राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सर्वांना मार्गदर्शन करावं ही विनंती.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. भगवान बिरसा मुंडा आणि बाबूराव शेडमाके यांच्यासारख्या थोर स्वातंत्र्य सेनानींना या ठिकाणी नमन करतो. लॉईड्स मेटल कंपनीच्या विविध उद्घाटन, भूमिपूजन आणि शेअर सर्टिफिकेट वाटप या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले आमचे सहकारी आमदार धर्मराव बाबा अत्राम, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे, लॉईड कंपनीचे MD आणि ज्यांच्या मेहनतीतून हे सगळं परिवर्तन साकारलं गेलं ते श्री बी प्रभाकरनजी, आज या मंचावर दोन पद्मश्री उपस्थित आहेत. पद्मश्री श्रीमती तुलसी मुंडाजी, पद्मश्री डॉक्टर परशुराम खुणेजी, जिल्हाधिकारी अविशांत पांडा, त्याचप्रमाणे IG Dilip Bhujbal, police अधीक्षक निलोत्पल, माजी खासदार अशोकराव नेते, देवरावजी होळी, प्रशांतजी वाघेरे, बाबूरावजी कोहळे, प्रकाशजी गेडाम, त्याचप्रमाणे रवींद्र उलालवार, तनुश्री अत्राम, मंचावरील सर्व मान्यवर, लॉईड मेटल परिवाराचे सर्व परिवारजन, अधिकारी, कर्मचारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, 1 जानेवारी आपल्या इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे आज वर्षाचा पहिला दिवस आहे. तमाम गडचिरोलीकरांना नूतन वर्षाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि हे नवीन वर्ष गडचिरोली जिल्ह्याकरता एक नवी पहाट घेऊन, एक नवा सूर्य घेऊन या ठिकाणी उगवलेला आहे, याबद्दल मनापासून समाधान व्यक्त करतो. मी अनेक वर्ष हे सांगत होतो की गडचिरोली जिल्ह्याला महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा म्हणून दुर्लक्षित केलं जातं, पण हा जिल्हा महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा नाही, हा महाराष्ट्राचा पहिला जिल्हा आहे. महाराष्ट्राची सुरुवात ही गडचिरोलीपासून होते आणि म्हणून या गडचिरोलीचं पूर्ण परिवर्तन झालं पाहिजे हा प्रयत्न गेले 10 वर्ष सातत्याने आम्ही करतोय. एकीकडे माओवाद हा संपला पाहिजे आणि दुसरीकडे इथल्या सामान्य माणसाला समाजाच्या आर्थिक सामाजिक परिवर्तनाच्या मुख्य धारेमध्ये आणता आलं पाहिजे, या दृष्टीनं माओवादी जे आहेत आत्मसमर्पण करून आपल्या मुख्यधारेमध्ये येत आहेत आणि माओवाद नाही तर भारताचं संविधान आम्ही मानतो अशा प्रकारचा नारा देत आज आपल्या मुख्यधारेमध्ये हे लोक येत आहेत. आणि मला विश्वास आपल्याला जोडण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी करतो आहोत. त्यासोबत पेनगुंडा येथे नवीन आउटपोस्ट आपण तयार केलं आणि त्या ठिकाणी कार्यक्रम झाला. 700-800 लोक नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या नागरिकांचा जो उत्साह होता, मला असं वाटतं तो उत्साहच गडचिरोलीच्या नवीन सुरुवातीचा, नवीन पहाटेचा उत्साह हा त्या ठिकाणच्या आमच्या आदिवासी बांधवांच्या मनामध्ये, त्यांच्या डोळ्यामध्ये आणि त्यांच्या वक्तव्यामध्ये मला पाहायला मिळाला. आणि म्हणून एक हे परिवर्तन होत आहे. आणि त्यासोबत मला असं वाटतं की ज्यावेळी आपण या ठिकाणी मायनिंग सुरू केलं, गेले 25 वर्ष प्रयत्न सुरू होता, काम थोड्या प्रमाणात सुरू होतं, पण त्याला पाहिजे त्या प्रमाणात पाठबळ मिळत नव्हतं. मी मुख्यमंत्री असताना प्रभाकरन माझ्याकडे आले, लॉयड मेटलचे गुप्ताजी माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की आपण जर आम्हाला मदत केली तर आम्ही मायनिंग सुरू करू. मी त्यांना सांगितलं मी मदत पूर्ण करेन, पण माझ्या गडचिरोलीचा उपयोग वसाहतीसारखा करू नका. आमचं खनिज हे देशभर न्यायचं, देशामध्ये एम्प्लॉयमेंट द्यायची आणि आम्हाला असंच ठेवायचं, हे मान्य होणार नाही. तुम्हाला या ठिकाणी जे काही स्टील प्लांट्स आहेत ते गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, पहिला नंबर गडचिरोली आणि इतर सगळा जो आमचा भंडारा, गोंदिया, नागपूर, सगळा जो पूर्व विदर्भ आहे, मग पश्चिम विदर्भ आहे, या भागामध्ये तुम्हाला हा माल सप्लाय होईल आणि तिथे स्टील प्लांट उभे राहतील, याकडे लक्ष द्यावं लागेल. आणि त्यांनी त्याला होकार दिला आणि त्याच पद्धतीनं मोठ्या प्रमाणात आपल्या पोलिसांनी मदत केली आणि माओवाद्यांचा विरोध असतानाही या ठिकाणी मायनिंग आपण सुरू केलं. हळूहळू स्थानिकांचाही विरोध होता, कारण त्यांना चुकीचं सांगितलं जायचं, पण ज्यावेळी स्थानिकांचं याच्यामधलं इन्व्हॉल्वमेंट वाढलं, त्यांचीही मदत मिळायला लागली आणि मोठ्या प्रमाणात हे परिवर्तन सुरू झालं. कोनसरीच्या प्रकल्पाचं भूमिपूजन 2018-19ला मी केलं. ज्यावेळेस हे भूमिपूजन केलं त्यावेळी लोक असं म्हणायचे, भूमिपूजन तर अनेक होतात, पण गडचिरोलीमध्ये प्लांट येऊ शकत नाही, काम होऊ शकत नाही. आज मला याचा मनापासून आनंद आहे की आपण ज्या गोष्टीचं भूमिपूजन केलं त्याचं उद्घाटन करण्याकरता देखील या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि पुढच्या टप्प्याचंही भूमिपूजन झालेलं आहे. आज आपल्याला माहिती आहे, जवळपास या ठिकाणी DRI plant आहे 400 कोटीचा, पेलेट प्लांट आहे 3000 कोटीचा, आयरन ग्राइंडिंग प्लांट आहे 2700 कोटीचा. त्यासोबत CSR ऍक्टिव्हिटीमध्ये गारमेंट युनिट असेल, काली अम्मल हॉस्पिटल असेल, राज विद्यानिकेतन असेल, मोठ्या प्रमाणात जवळपास 6200 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही ऑलरेडी झालेली आहे. 9000 लोकांना या ठिकाणी रोजगार मिळतो आहे आणि 25,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होऊन 20,000 आमच्या स्थानिकांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. म्हणजे गडचिरोलीच्या युवांच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन हे या ठिकाणी होणार आहे. आणि मला प्रभाकरन तुमचं याकरता अभिनंदन करायचं आहे की हे सगळं करत असताना सर्वाधिक विचार तुम्ही स्थानिकांचा केला. स्थानिकांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, याकरता तुम्ही जे काम करतात हे अत्यंत महत्वाचं आहे. सगळ्यात मोठं कमिटमेंट काय आहे?
या ठिकाणी जी गुंतवणूक होते आहे त्या गुंतवणुकीच्या कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर प्रभाकरन असतील, पण त्याचे मालक प्रभाकरन नाही, त्याचे मालक तुम्ही या ठिकाणी कंपनीचे कर्मचारी आहात. कारण अशा प्रकारच्या कंपन्यांचे मालक हे MD किंवा चेअरमन नसतात, त्याचे शेअर होल्डर हे मालक असतात. आणि 1000 कोटी रुपयाचे शेअर हे कर्मचाऱ्यांना आज देण्यात आलेले आहेत. त्यामुळे काम करणारे सगळे कर्मचारी या कंपनीचे मालक होतात. आणि लॉईड कंपनीची जी ग्रोथ मी पाहतोय, आज जो तुम्हाला शेअर मिळालेला आहे ज्याची क्युम्युलेटिव्ह व्हॅल्यू 1000 कोटीची आहे, पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्ही काही न करता तुमच्याकडे असलेल्या शेअरची व्हॅल्यू 5 पटीनं वाढणार आहे. मी सांगतो, ज्या वेगानं काम इथे चाललेलं आहे त्या वेगानं ज्याला शेअर मार्केट समजतो तो हे सांगू शकतो की पुढच्या 5 वर्षात याची व्हॅल्यू 5 पट वाढेल. म्हणजे 5 पट तुमची संपत्ती या शेअर सर्टिफिकेटमुळे या ठिकाणी वाढणार आहे. आणि म्हणून आपण इथलं जे मायनिंग करतोय स्थानिकांना लुटण्याकरता नाही, स्थानिकांना एम्पावर करण्याकरता. भगवान बिरसा मुंडांनी जे सांगितलं होतं, जल, जमीन आणि जंगलावर आदिवासींचा अधिकार असला पाहिजे, तोच अधिकार या लॉईड मेटलच्या माध्यमातून आपण पुन्हा एकदा इथल्याच जनतेला देतो आहोत. काही न्यायचं नाहीये, केवळ देऊन जायचं आहे. मी पहिल्या दिवशीपासून सांगतो, गडचिरोलीची जल, जमीन, जंगल, इथली बायोडायव्हर्सिटी याला नखभर देखील आम्ही दूर होऊ देणार नाही, नख देखील लागू देणार नाही. आणि म्हणूनच आज या ठिकाणी ज्यावेळी संपूर्ण खाणकाम इलेक्ट्रिक व्हेकलनी होत आहे, मला याचा अतिशय मनापासून आनंद आहे. प्रदूषण मुक्त खाणकाम देशामध्ये पहिल्यांदा कुठे होत असेल तर ते गडचिरोलीमध्ये होत आहे. ही देखील आपल्या सगळ्यांकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. एक प्रकारे आज ही स्टील सिटी होते आहे, कारण केवळ लॉईड नाही तर लॉईडनी पेलेट प्लांट तयार केलाय, स्लरी पाईपलाईन तयार केलेली आहे आणि भविष्यात वेगवेगळे जे इन्व्हेस्टर इथे येत आहेत, मागच्याच काळात आम्ही सुरजागड इस्पातचं एक बाबा आपण भूमिपूजन केलं, या सगळ्यांना इथे जी इन्व्हेस्टमेंट येते या सगळ्यांना रॉ मटेरियल पुरवण्याचं काम हे लॉईडच्या माध्यमातून या ठिकाणी होतं आहे. म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुंतवणूकही येते आहे आणि इथलं परिवर्तन देखील होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं परिवर्तन होत असताना स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे, तो मिळतोय. आणि आरोग्य आणि शिक्षणाची सोय, आरोग्याकरता हॉस्पिटल तयार झालं, मोफत उपचार आहेत, 100 बेडचं होईल, अजून मोठं होईल. आणि त्यासोबत जी शाळा CBSE पॅटर्नची सुरू केली आहे, पुढच्या काळामध्ये 12,000 आमच्या मुलांना मोफत शिक्षण, CBSEचं शिक्षण या शाळेमध्ये मिळणार आहे. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. मला आत्ताच एक आपल्या लोकांनी डेलिगेशनमध्ये एक पत्र दिलं आणि सांगितलं ITI सुरू करा. ITIची तर व्यवस्था करतोच आहे, काळजी करू नका, पण मला या गोष्टीचा आनंद आहे. आत्ताच मला आपल्या गोंडवाना विद्यापीठाचे कुलगुरू भेटले, त्यांनी आणि प्रभाकरन यांनी एक ऑस्ट्रेलियन युनिव्हर्सिटी, कुठली युनिव्हर्सिटी, ऑस्ट्रेलियन युनिव्हर्सिटी सोबत करार केला. आपल्याला माहिती आहे जगामध्ये मायनिंगमध्ये नंबर 1 ऑस्ट्रेलिया आहे. त्या ऑस्ट्रेलियन युनिव्हर्सिटी सोबत करार केलेला आहे आणि त्याचं कॅम्पस गोंडवानामध्ये आपण सुरू करतो आहोत की ज्याच्यामध्ये मायनिंगच्या संदर्भात सगळे जे ट्रेनिंग आहेत ते ट्रेनिंग आणि कोर्सेस या ठिकाणी आपल्या गडचिरोलीमध्ये चालतील आणि ज्यामुळे पुढच्या काळात गडचिरोलीच्या मुलांचं शिक्षण हे देखील असं होईल की सगळ्या प्रकारच्या मायनिंग ऍक्टिव्हिटी आमचीच मुलं, आमच्या गडचिरोलीची तरुणाई या ठिकाणी चालवेल. हा महत्वाचा बदल या ठिकाणी होतोय. मला आनंद आहे की गेल्या 10 वर्षात अनेक गोष्टी आपण गडचिरोलीत केल्या. नवीन मेडिकल कॉलेज असेल, आता तर गडचिरोलीला नवीन एअरपोर्ट आपण त्या ठिकाणी देतो आहोत आणि वेगवेगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी समृद्धी महामार्गामुळे गडचिरोलीला आपण त्या ठिकाणी मुंबईशी जोडतो आहोत. आणि पुढच्या काळामध्ये एक सर्वे आम्ही चालू केला आहे गडचिरोली वॉटरवेचा, की ज्या वॉटरवेमुळे गडचिरोलीला पोर्ट सोबत कनेक्ट करायचं आणि या ठिकाणी शिपिंगचं काम देखील सुरू होऊ शकेल किंवा शिपिंगच्या माध्यमातून ट्रान्सपोर्टेशनचं काम सुरू होऊ शकेल, हे देखील आता आम्ही सुरू केलेलं आहे. आणि म्हणून मी जे सांगतो, भविष्यामध्ये शेवटचं जिल्हा गडचिरोली नाही, महाराष्ट्राचं नाव येईल तर गडचिरोलीचा विचार त्या ठिकाणी होईल, गडचिरोलीचं नाव लोक घेतील, अशा प्रकारचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी चाललेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा लॉईड्सचं मनापासून अभिनंदन करतो. प्रभाकरन जी, गढ़चिरौली में परिवर्तन तो हो रहा है, कॉफी टेबल बुक भी आपने निकाला, लेकिन गढ़चिरौली के परिवर्तन का इतिहास जब लिखा जाएगा, उस इतिहास में हिम्मत करके पहली बार यहां पर किसी ने कदम रखा तो आपने रखा, इसलिए लॉयड और त्रिवेणी का नाम भी उस इतिहास में लिखा जाएगा. ये मैं आपको यहां पर बताना चाहता हूं और आपको बहुत बधाई देना चाहता हूं. लॉयडच्या सर्व आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या ऐतिहासिक क्षणाचं साक्षी वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही मला केलं त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय सेवा, जय महाराष्ट्र.
आजच्या या अत्यंत आनंदाच्या आणि तितक्याच महत्वाच्या आणि अभिमानाच्या प्रसंगी आपल्या संबोधनाद्वारे आपण उपस्थितांना प्रेरित केलं. लॉईड्स परिवारातर्फे मी आपले मनपूर्वक आभार मानते. पद्मश्री पुरस्कार सन्मानार्थी वेळ काढून उपस्थित राहिले त्यांचे आभार. मंचस्थ विद्यमान आणि पूर्व लोकप्रतिनिधींचे मनापासून आभार. आपण सर्व दूर दूरवरून कार्यक्रमाला जमलात, प्रेक्षकांचे आभार, प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींचे.